नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज अत्यंत आनंद होत आहे, कारण कर्क राशीला एक सुवर्ण संधी आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. याचं कारण सुद्धा सांगणार आहे आणि थंबनेल मध्ये सुद्धा मी जे लिहिलेलं आहे की तुम कर्क राशीच्या लोकांना फ्री हिट मिळालेली आहे, तसंच सर्वच राशीच्या लोकांना फ्री हिट मिळालेली आहे. किती काळापुरती आहे हे पण सांगणार आहे. जरूर सिक्स मारायची आहे या कालावधीमध्ये, कारण ते जे ग्रहमान आज सध्याचं आहे ते अत्यंत अनुकूल असं कोणत्या राशीला येणार आहे हे सुद्धा बघायचं आहे. आणि कर्क राशीला तर हे शंभर टक्के ग्रहमान चांगलं आहे का म्हणतोय हे आपण बघायचं आहे. वेळ न घालवता विषयाकडे वळायचं आहे. पण त्यातपूर्वी तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शक शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला केव्हाही तुम्ही विचारू शकता. WhatsAppला तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख हे तुम्ही आम्हाला पाठवायचे आहे. वळूया आपल्या विषयाकडे. कर्क राशी गजकेसरी योग आणि कर्क राशीला सुवर्ण संधी नक्कीच सिक्सर मारायची आहे काल या कालावधीमध्ये. कर्क राशीमध्ये चंद्र आणि गुरु या ठिकाणी मी एकत्र लिहिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की गुरु हा ग्रह वर्षातून एकदा ग्रह चेंज रास चेंज करत असतो, परंतु या कालावधीमध्ये काही ग्रह वक्री होत असतात, काही ग्रह मार्गी होत असतात आणि त्याचाच एक फायदा म्हणून गुरु हा काही काळापुरता कर्क राशीमध्ये येत आहे, जी गुरु गुरुची उच्च रास आहे. म्हणजे गुरु हा अध्यात्माच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये किंवा स्वतःच्या प्राध्यापक म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे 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 अशा व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत उपयोगी असं हे ग्रहमान आहे. तर कर्क राशीमध्ये गुरु येत आहे. कुठल्या कालावधीपुरता म्हणजे आलेलाच आहे तो एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये आलेला आहे आणि असणार आहे तो पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस, फक्त या कालावधीपुरता, कारण तो पुन्हा वक्री होऊन तो पुन्हा मिथुन राशीमध्ये एंट्री करत आहे आणि पुन्हा जून महिन्यानंतर तो पुन्हा कर्क राशीमध्ये येणार आहेच. परंतु हा जो कालावधी मिळालेला आहे हे एक सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाही. हे जे मिळालेले साधारण एक दीड महिना आहे, म्हणजे ही फ्री हिट सगळ्या लोकांना मिळालेल्यासारखा हा भाग आहे.
आणि सगळ्यात जास्त म्हणजे गजकेसरी योग होतो म्हणजे ज्यावेळी कुंडलीमध्ये चंद्र आणि गुरु एकत्र असतात आणि त्या कर्क राशीमध्ये जास्त करून असतात, म्हणजे हा सगळ्यात अत्यंत शुभ योग हा कुंडलीमध्ये मानला जातो. तर असा हा योग होत आहे अकरा बारा तेरा, म्हणजे ते अकरा नोव्हेंबर, बारा नोव्हेंबर आणि तेरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये. तर नक्की या गोष्टीचा फायदा उठवायचा आहे आणि कर्क राशीला तर शंभर टक्के हा फायदा मिळणार आहे अध्यात्माच्या दृष्टिकोनातून कुठल्याही संतती सुखाच्या बाबतीमध्ये नक्कीच गोड बातमी या कालावधीमध्ये येऊ शकते. आणि बाकीच्या राशींना सुद्धा साधारणपणे आपण बघूया की सगळ्यात जास्त फायदेशीर कुठल्या राशींना होऊ शकणार आहे. कर्क राशीला तर शंभर टक्के आहे, वृश्चिक राशीला होणार आहे कारण भाग्यस्थानामध्ये त्यांचा हा योग येत आहे. मीन राशीच्या लोकांना सुद्धा जास्त फायदेशीर आहे कारण पाचव्या स्थानामध्ये होणार आहे आणि पाचव्या स्थानामध्ये संततीचं स्थान आहे हे आपल्याला माहिती आहे. मीन राशीच्या लोकांना सुद्धा आणि मीन राशीचा राशी स्वामी सुद्धा गुरुच आहे, त्यामुळे अत्यंत शुभ योग असा हा मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा होत आहे. त्याशिवाय मकर राशीच्या लोकांना सुद्धा चतुर्थ सप्तम स्थानामध्ये चंद्रगुरु एकत्र येत आहेत आणि गुरु सुद्धा कर्क राशीमध्ये उच्चित असल्यामुळे वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा कालावधी त्यांच्यासाठी अत्यंत उपयोगी असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला विचारू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.